Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जाडर-बोबलाद ते मारोळी डांबरी रस्त्याचे लोकार्पण आमदार गोपीचंद पडळकर यांच्या हस्ते. जत तालुक्यातील ग्रामीण भागाच्या सर्वांगीण विकासासाठी शासनाच्या विविध योजना प्रभावीपणे राबवल्या जात आहेत. त्याचाच एक भाग म्हणून जाडर-बोबलाद ते मारोळी या नव्याने तयार करण्यात आलेल्या डांबरी रस्त्याचे उद्घाटन माननीय आमदार गोपीचंद पडळकर यांच्या हस्ते करण्यात आले. या लोकार्पण सोहळ्यास ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. याप्रसंगी ॲडव्होकेट हनुमंतराय बिरादार, बनसिद्ध हिंचगेरी, सिद्धू आवटी, प्रदीप धुमगोंड, जकान्ना बिरादार, कृष्णा इरकर, आनंदराय बिरादार, मंजुनाथ पुजारी, सिद्धू माड्याळ, गुरु निंगप्पा आरणी, बसवराज जंगलगी, विठ्ठल मुचंडी तसेच गावातील इतर मान्यवर व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आमदार गोपीचंद पडळकर म्हणाले, ग्रामीण भागातील रस्त्याची सुधारणा ही विकासाची गुरुकिल्ली आहे. जाडर-बोबलाद ते मारोळी हा रस्ता अनेक वर्षापासून दुर्लक्षित होता. आता या रस्त्याच्या कामामुळे शेतकरी व सर्वसामान्य नागरिकांचा प्रवास सुलभ होणार असून आर्थिक घडामोडींना गती मिळेल. गावकऱ्यांनी रस्त्याच्या कामासाठी समाधान व्यक्त करून आमदार पडळकर यांचे विशेष आभार मानले. कार्यक्रमाचे आयोजन सुयोग्यरित्या पार पडले. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.